इथे Devendra भारती पण आहेत, खासदार श्रीकांत शिंदे पण आहेत आणि सर्व अधिकारी बसले आहेत, त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत. खरं म्हणजे हा फार असा दुर्मिळ योग आपल्याला पाहायला मिळतो. नाही तर पोलीस म्हटलं की आपला सण, उत्सव, आंदोलन, मोर्चा, ऊन, पाऊस, वारा काही तमा न बाळगता पोलीस रस्त्यावर असतात. आणि म्हणूनच तर या महाराष्ट्रातली जनता आणि नागरिक पोलीस रस्त्यावर असतात, म्हणून नागरिक घरात सुखरूप असतात आणि आपले उत्सव देखील आनंदात साजरे करत असतात. गणपतीला देखील मी पाहतो की गणपतीच्या मिरवणुका आगमनाच्या, विसर्जनाच्या मोठ्या मोठ्या आपण करतो. दहा दिवस गणपतीची आराधना पूजा आपण जल्लोषात करतो आणि पोलीस देखील गणपती ठेवतात, त्यांचं विसर्जन एक दिवस नंतर असतं. म्हणजे आपल्या भावनांना मुरड घालून आप प्रत्येकाला एक भावना असते, आपलं कल्चर आहे महाराष्ट्र संस्कृती आणि परंपरेचं. खरं म्हणजे पोलीस या महाराष्ट्रातला, या मुंबईमधला अतिशय जागरूक आहे आणि म्हणून आपण पाहिलं कोविडमध्ये देखील आपण सगळ्यांनी अनपेक्षित असा कोविड अनुभवला. या कोविडमध्ये देखील पोलिसांनी रस्त्यावर करोनाला न घाबरता, रोहितजी, पोलीस पहिले रास्ते पे था और आणि कोविडला न घाबरता आपली जबाबदारी पार पाडली. प्रसंगी मी पाहिलं की ज्या लोकांना सगळं हॉटेल बंद, सगळं बंद, दुकान बंद, आणि मग अशा परिस्थितीमध्ये काही पोलीस बांधव आणि पोलीस भगिनी यांनी नागरिकांना जेवण सुद्धा घातलं, जेवायला सुद्धा दिलं, जेवण बनवलं सुद्धा. हे अतिशय आपण जेव्हा जिथे जिथे आवश्यकता भासेल तिथे तिथे पोलीस धावून जातो, जिथे कमी तिथे आम्ही, अशा प्रकारचं पोलिसांचं काम आहे. आणि म्हणून पोलिसांना सव्वीस अकराचा हल्ला आपण पाहिला, पोलिसांनी हा हल्ला परतवून लावला. आपले काही अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झाले, परंतु अनपेक्षित असं संकट आज त्या काळामध्ये सव्वीस जुलै अकरामध्ये पोलिसांनी या राज्यावरचं, मुंबईवरचं परतवून लावलं. पुन्हा मुंबई धावू लागली. तुकाराम ओंबळे सारख्या एका हेड कॉन्स्टेबलने काय तुझ्या पकडला आपण अजमल कसाब, त्याला जिवंत पकडण्याचं धाडस आपल्या पोलिसांनी तुकाराम ओंबळे यांनी दाखवलं. हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. आणि म्हणून आज मुंबई पोलीस याची तुलना पूर्वी स्कॉटलंडच्या पोलिसांबरोबर करायची, पण आपण त्याच्या पुढे आहोत, बरोबर ना? आपण पुढे गेलो त्याच्या. आणि पोलीस आज एवढे अलर्ट आहे. आज मी नुसतं आयुक्तांना आणि त्याचबरोबर आपल्या Devendra Devendra भारतींना सांगितलं, या मुंबईमधले ड्रगचे सगळे धंदे, सगळी दुकानं बंद झाली पाहिजे. मला वाटतं एक हजार पेक्षा जास्ती बांधकामं तोडून टाकली, शाळेच्या कॉलेजच्या बाजूचे स्ट्रक्चर तोडून टाकले आणि आपल्याला मुंबई देखील ड्रग फ्री करायची आहे हे पोलिसांनी देखील आव्हान स्वीकारलं. आणि हजारो कोटींचं ड्रग्ज देखील पोलिसांनी पकडलं. साडेचार हजार कोटींचं ड्रग्ज या मुंबई पोलिसांनी पकडलंय. परवा अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाने प्रश्न विचारले होते, एवढे ड्रग्ज कसे सापडतात? अरे तुमच्या काळात तर पकडतच नव्हते, आमच्या काळात पकडले म्हणून सापडले साडेचार हजार कोटींचे. आणि म्हणून या पोलिसांना धन्यवाद दिले पाहिजे. जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. खरं म्हणजे हा आजचा आनंदाचा दिवस आहे. या आनंदाच्या दिवसामध्ये खरं म्हणजे हे काही क्षण आपल्या वाट्याला येतात. परिवारासोबत अशा प्रकारचा गाण्यांचा आनंद लुटता येतो. रोहित भाई, आपको भी धन्यवाद देता हूँ, अभिनंदन आपका भी करता हूँ. इससे पहले शाहरुख भी आए, सलमान पण आलाय आणि सगळे आले ना, रणबीर रणवीर सगळे आले, क्योंकि आना ही पड़ेगा ना, पुलिस का कार्यक्रम है. पुलिस <laughs> गमतीचा भाग सुद्धा. इन पुलिस का जरूरत तो हमेशा पड़ता है. कुछ भी संकट आवे, नहीं तो खुशी का हो, गम का, तो कुछ भी जब भी आपत्ती प्रसंग येतो त्या त्या वेळेस पोलीस हा आपल्याला एक आश्वासक आणि एक आधार वाटावा असा एक घटक आहे. मला आठवत आहे, बाळासाहेब असताना देखील पोलिसांच्या कामाला ते प्राधान्य द्यायचे. पोलीस म्हटलं की त्याचं काम पहिलं. आणि फणसाळकर साहेबांना माहित आहे, आमचे आनंद दिघे साहेब देखील पोलिसाचं काम पहिलं. पोलिसांच्या मुलांचं ऍडमिशन असेल, काही असेल तर पोलिसांच्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे असं आनंद दिघे साहेब सांगायचे. आणि या वर्दीचा भीती नाही, दरार नाही, तर धाक असला पाहिजे. कुणावर? गुंडांवर. आणि सर्वसामान्य लोकांना आधार वाटला पाहिजे, अशा प्रकारचं दिघे साहेब आम्हाला सांगायचं. आणि त्याप्रमाणे आपण काम करताय. मुंबईमध्ये एक मुंबई पोलिसांचं जे कर्तृत्व आहे आणि आपलं कर्तव्य जे आहे, आपली जबाबदारी जी आहे, आपण अतिशय चोखपणे पार पाडताय. त्यामुळेच अनेक गुन्हेगार जे ज्या ज्या वेळेस मुंबईवर काही लोकांनी, समाजकंटकांनी किंबहुना आतंकवाद्यांनी जेव्हा जेव्हा हमला करण्याचा, अटॅक करण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळेस आपल्या मुंबई पोलिसांनी धीरोदात्तपणे त्या संकटाचा मुकाबला केला आणि मुंबई सुरक्षित ठेवली. आणि त्यामुळे मुंबई पोलिसांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आता तुमचं काम तुम्ही करताय, सरकार म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. रोहित पण पण चांगलं काम करतात, त्यांचा सन्मान केला की नाही? आणि म्हणून आज पोलिसांचे जे काही प्रश्न आहेत ते देखील सोडवण्याचं काम हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही, कारण हे आपलं सरकार आहे, सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, पोलिसांना न्याय देणारं सरकार आहे. आणि पोलिसांच्या घरांचा विषय असो, आपण तीन वर्ष दहा हजार घरं या ठिकाणी पूर्ण करतोय. त्याचबरोबर सिडकोमध्ये देखील मी मुद्दाम पोलिसांसाठी वेगळा कोटा ठेवला आहे. ज्या ज्या योजना होतील त्या त्या ठिकाणी पोलिसांसाठी थोडे थोडे थोडी थोडी घरं करून पोलीस निवृत्त झाल्यानंतर त्याच्या घराची त्याला चिंता असता कामा नये, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून ज्या ज्या वसाहती अतिशय जर्जर झालेल्या आहेत, आपण बिडगी चाळ असेल, आणखी काही वसाहती ज्या आहेत, बी I T चाळ आहे, त्याच्यामध्ये देखील अनेक ज्या ज्या वसाहती पोलिसांच्या आहेत त्या चांगल्या असल्या पाहिजे, उत्तम असल्या पाहिजे. कारण पोलीस रस्त्यावर असतो, पोलिसाचा परिवार चांगल्या घरात असला पाहिजे, त्याला घराची चिंता असता कामा नये, अशा प्रकारची भूमिका आमची आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आजचा हा दिवस अतिशय आनंदाचा दिवस आहे. मलाही वाटतंय आपण आपल्या परिवारात या कार्यक्रमाला आलेलो आहे, कारण पोलीस या बाबतीमध्ये, पोलिसांच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला मनामध्ये एक वेगळी भावना, एक वेगळी आपुलकी आहे, एक वेगळा जिव्हाळा आहे. कारण मनात असलं तरी सुद्धा पोलीस आपल्या मनाप्रमाणे सण उत्सव साजरे करू शकत नाही, कारण शेवटी कायदा सुव्यवस्था त्याला अबाधित राखायची असते. खूप चांगली कामं केली आणि एखादं थोडंसं काम थोडंसं मागे पुढे झालं की दोष द्यायला लोक तयार असतात. परंतु ठीक आहे, आपण आपलं काम चांगलं करताय. मुंबई पोलिसांना मी पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून या पोलिसांसाठी जेवढं काय करता येईल चांगलं ते केल्याशिवाय हा Eknath Shinde स्वस्थ बसणार नाही, ही देखील खात्री आपल्याला देतो. आणि म्हणून मी तुमच्या वसाहतीमध्ये देखील गणपती नवरात्रोत्सवमध्ये जात असतो आणि म्हणून हा उमंग या कार्यक्रमाला एक हा एक आपला आनंदाचा एक दिवस आहे. मी फणसाळकर साहेबांना आणि Devendra भारतींना मगाशी विचारलं की परफॉर्मन्स आपल्या कलाकारांनी पोलिसांनी केला की नाही, ते बोलले नाही, याच्यात फक्त रोहित शेट्टी आणि आपले शाहरुख, सलमान सगळ्यांना बोलवलं. आता लहान मुली देखील बघा किती परफॉर्म करत होत्या, पण ते म्हणाले त्यांच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम करायला पाहिजे, कारण पोलिसांमध्ये खूप कलाकार आहेत, सिंगर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कलाकार आहेत. सगळ्यात जास्ती कलाकार पोलिसांमध्ये आहेत की नाही, त्यामुळे त्यांना देखील तुम्ही हक्काचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाच पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा या उमंग कार्यक्रमाला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं सीपी सर से रिक्वेस्ट करूंगा कि हमारे श्रीकांत शिंदे जी का भी स्वागत करें.